नमस्कार मित्रांनो, पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आज आपण
युनेस्को या संस्थेबद्दल माहिती जाणून घेऊया. सांस्कृतिक पातळीवर ऐक्य साधण्याचा उद्देश ठेवून दुसऱ्या महायुद्धानंतर ही संस्था स्थापन झाली. 1945 मध्ये लंडन परिषदेमधील निर्णयाच्या आधारे 14 नोव्हेंबर 1945 मध्ये फ्रान्समध्ये स्थापन झालेल्या या संघटनेचे पॅरिस शहरात मुख्यालय आहे. युनेस्कोचे पूर्ण नाव म्हणजे United Nations Educational, Scientific and Cultural Organization. संयुक्त राष्ट्राचा सदस्य असलेला किंवा नसलेला देशही या संघटनेत सहभागी होऊ शकतो. युनेस्कोचा कार्यकारी मंडळात 4 वर्षासाठी निवडलेले 58 सदस्य असतात. तसेच युनेस्कोने कोठारी आयोगासाठी आंतरराष्ट्रीय शिक्षण तज्ज्ञांची उपलब्धता करून दिली होती. युनेस्कोने दिल्ली येथे पब्लिक लायब्ररीची स्थापन करण्यात सुद्धा आपल्याला मदत केलेली आहे. युनेस्कोने राष्ट्रीय साक्षरता अभियानाला विविध प्रकारे सहाय्य उपलब्ध करून दिलेले आहे. तसेच शिक्षण सर्वांसाठी हा अभिनव म्हणजे नवीन असा उपक्रम याच संघटनेने सुरू केलेला आहे. प्रत्येक देशाने निशुल्क व सक्तीच्या प्राथमिक शिक्षणावर भर द्यावा असा आग्रह या संघटनेने नेहमीच धरलेला आहे. तर युनेस्कोने 1970 हे वर्ष आंतरराष्ट्रीय शैक्षणिक वर्ष म्हणून घोषित केले होते.
व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास पुढील व्हिडिओच्या अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.
आकाशवाणीवरील मीना.